नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे या ठिकाणी फर्स्ट रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आलेली आहे आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली. बघा, पहिली रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आलेली आहे आणि बहुतांश विद्यार्थ्यांनी ती आन्सर की या ठिकाणी चेक केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा खाली काय सांगितलंय, सेकंड रिस्पॉन्स शीट. बघा आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी येणार आहे. बघा, 5 ते 6 दिवसामध्ये आपल्याकडे या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीट या ठिकाणी येणार आहे आणि तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या ठिकाणी तिसऱ्यांदा आपल्या ठिकाणी होणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, ज्या उमेदवाराची ऑनलाईन एक्झाम शिफ्ट अवघड होती त्यांचे मार्क या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी वाढणार आहेत. बहुतांश विद्यार्थी असे होते त्यांची परीक्षा म्हणजे त्यांची शिफ्ट ही खूप जास्त अवघड होती, त्यांचे मार्क या ठिकाणी निश्चितपणे 3 ते 4 मार्क या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीने त्यांचे मार्क या ठिकाणी वाढणार आहेत. बघा, ज्यांची शिफ्ट या ठिकाणी अवघड होती त्यांचे निश्चितपणे या ठिकाणी मार्क या ठिकाणी वाढणार आहेत आणि ज्यांची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी सोपी होती त्यांचे मार्क या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बहुतांश विद्यार्थी असे होते त्यांची परीक्षा या ठिकाणी खूप जास्त अवघड होती, म्हणजे त्यांचे या ठिकाणी मार्क निश्चितपणे वाढणार आहेत. बघा समोर काय सांगितलंय, प्रत्येक जिल्ह्यासाठी शिपाई या पदाचा Cut Off वेगवेगळा असणार आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्याचा Cut Off या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. बघा, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशिम असेल, मुंबई असेल, प्रत्येक जिल्ह्याचा Cut Off या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. हे सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. बघा खाली काय सांगितले, प्रत्येक जिल्ह्याचा लिपिक या पदाचा Cut Off या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. बघा, लिपिकचा सुद्धा या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याचा Cut Off या ठिकाणी वेगवेगळा असणार आहे. बघा विद्यार्थी, समोर आपल्याला काय सांगितलंय, शिपाई या पदासाठी किती मार्कवाले उमेदवार या ठिकाणी पात्र असू शकतात. सर्वांना माहीत आहे आपल्या ठिकाणी 35% ज्यांना मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी पात्र असू शकतात. बघा आपण खाली काय सांगितलंय, ज्यांना कोणाला 15 किंवा 15 प्लस मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये सुरक्षित आहेत. बघा, ज्यांना कोणाला 15 किंवा 15 प्लस ज्यांना मार्क आहेत तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये आता सुरक्षित आहेत. सर्वांना माहीत आहे 35% गुण घेणं हे आवश्यक होते आणि आपली गुणवत्ता मेरिटनुसार आपल्या या ठिकाणी समोर बोलवण्यात येणार आहे. मेरिटच्या आधारावर आपल्या ठिकाणी समोर या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. म्हणजे ज्यांना 15 किंवा 15+ ज्यांना मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये सुरक्षित आहेत. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक या पदासाठी किती टक्के उमेदवार या ठिकाणी पात्र असू शकतात. सर्वांना माहित आहे लिपिकची परीक्षा आपली 40 मार्काची होती आणि 35% गुण घेणं हे आपला आवश्यक होते, म्हणजे आपला लिपिकसाठी 14 गुण घेणं हे आवश्यक होते. बघा आपण काय सांगितलंय, 20+ बघा ज्यांना कोणाला 20+ या ठिकाणी लिपिकसाठी मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये सुरक्षित आहेत. बघा काय सांगितलं, 20+ 20 मार्क किंवा 20+ या ठिकाणी ज्यांना कोणाला मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये आता या ठिकाणी सुरक्षित आहेत. कारण विद्यार्थी मित्रांनो बघा 20+ मार्क ज्यांना कोणाला असतील लिपिकसाठी तेच उमेदवार या ठिकाणी सुरक्षित आहेत. बघा समोर काय सांगितलंय, 1 ते 7 या प्रमाणामध्ये उमेदवार घ्यायचे आहेत, त्यामुळे आपला कट ऑफ या ठिकाणी निश्चितपणे कमी लागणार आहे. एका जागेसाठी 7 उमेदवार घेणार आहेत, त्यामुळे आपला निश्चितपणे या ठिकाणी कट ऑफ कमी लागणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, शिपाई या पदासाठी 15 ते 20 याच रेंजमध्ये खूप जास्त विद्यार्थ्यांना एवढेच मार्क आहेत. बघा शिपाई या पदासाठी 15 ते 20 बघा 15 ते 20 याच रेंजमध्ये सर्वात विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क आहेत. म्हणजे 15 ते 20 या मार्कादरम्यान खूप विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क आहे, त्यामुळे आपला कट ऑफ या ठिकाणी 15 ते 20 या ठिकाणी एवढा या ठिकाणी आपला कट ऑफ लागू शकतो. 15 आणि 15+ ज्यांना कोणाला मार्क असतील तेच उमेदवार या ठिकाणी परीक्षेमध्ये सेफ आहेत. बघा समोर काय सांगितलंय, लिपिक या पदासाठी आपला 18 ते 24 मार्क याच रेंजमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना मार्क आहे. बघा लिपिकसाठी बघा 18 ते 24 याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना ठिकाणी मार्क आहे, त्यामुळे आपल्या ठिकाणी निश्चितपणे कट ऑफ कमी लागणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, परीक्षेमध्ये उत्तरामध्ये खूप जास्त चुका असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचे मार्क या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. बघा परीक्षेमध्ये उत्तरामध्ये खूप जास्त चुका असल्यामुळे या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याचे या ठिकाणी मार्क या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहेत. परीक्षेमध्ये उत्तरामध्ये खूप जास्त चुका आहेत, त्यामुळे आपले निश्चितपणे मार्क या ठिकाणी वाढणार आहेत. बघा समोर काय सांगितलंय, बघा बघा आपण आताच या ठिकाणी सांगितलं होतं बघा जिल्हा न्यायालय शिपाई हमाल तुम्हाला किती टक्के किती गुण या ठिकाणी मिळाले बघा 15 ते 20 याच रेंजमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क आहे, त्यामुळे आपला कट ऑफ या ठिकाणी 15 ते 20 याच दरम्यान या ठिकाणी आपला 100% या ठिकाणी निश्चितपणे कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे. 15 किंवा 15+ ज्यांना मार्क असतील तेच या ठिकाणी शिपाई या पदासाठी उमेदवार ते सेफ असतील. बघा समोर काय सांगितलंय, आता या ठिकाणी लिपिकचा आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा लिपिकसाठी पण तेच आहे 15 ते 20 या ठिकाणी याच रेंजमध्ये या ठिकाणी भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क आहेत.
विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे 17,000 पदाची महाराष्ट्र पोलीस भरती येत आहे, त्यासाठी लागणारे आपल्याकडे 15,000 प्रश्नाचं विद्यार्थी मित्रांनो एक PDF आहे आणि चालू वर्षाचं एक 700 पेजेसचं PDF आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. ज्यांना कोणाला ते प्रश्नसंग्रह किंवा चालू घडामोडी घ्यायचा असेल त्यांनी फक्त 149 99 22 64 81 29 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करायचा आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. तुम्ही मला या नंबरवर व्हॉट्सॲप करा, तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील, कारण त्यामध्ये प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहेत. चालू घडामोडी म्हणजे आतापासून जे लेटेस्टपासून जे मागील एका वर्षापर्यंत चालू घडामोडी त्यामध्ये आपण टाकले आहेत आणि प्रत्येक विषयाचे इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, सर्वांच्या या ठिकाणी प्रश्न आपण एकत्र तयार करून एक या ठिकाणी 700 पेजेस या ठिकाणी आपण PDF तयार केला विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये प्रश्न खूप महत्त्वाचे आणि सर्व प्रश्न हे उत्तरासहित आहेत, त्यामुळे ते PDF सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तुम्ही मला या ठिकाणी व्हॉट्सॲपवर हाय करून तुम्ही या ठिकाणी मला माहिती विचारू शकता.